हाय फ्रेंड्स, SPK Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजना ह्या योजनेवर आधारित 25 असे महत्त्वपूर्ण प्रश्न काढलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, ईशान्य पूर्व राज्यांमध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा केंद्र व राज्य यांचा वाटा कसा आहे? तर 90:10 असा हा ICDSचा वाटा आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कधीपासून महाराष्ट्र राज्य व केंद्र यांच्यामध्ये खर्चाचा वाटा हा 90:10 असा झालेला आहे? तर मित्रांनो, 2009 पासून हा असा झालेला आहे. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जी पूरक पोषण योजना आहे या पूरक पोषण योजनेमध्ये हा वाटा 50-50 झालेला आहे, म्हणजे 50 केंद्राचा 50 आपला. बालकांच्या विकासासाठी काळजी घेणारा जगातील सर्वात मोठा व एकमेव कार्यक्रम म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना होय. हे विधान कसं आहे? हे विधान बरोबर आहे. पहा, जगातील हा सर्वात मोठा एकमेव असा कार्यक्रम आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना कोणत्या धोरणाला अनुसरून तयार करण्यात आलेली आहे? तर राष्ट्रीय बाल धोरण 1974 आहे. ह्या धोरणाला अनुसरून ही एकात्मिक बाल विकास सेवा योजना सुरू करण्यात आलेली आहे. खालीलपैकी ICDSचे उद्दिष्ट कोणते? ह्यावरही प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी कोणत्या उद्दिष्टाला अनुसरून ही योजना आहे. तर पहा, पहिलं जे उद्दिष्ट आहे ते 0 ते 6 वर्षाखालील बालकांच्या आहाराचा व आरोग्याचा दर्जा सुधारायचा आहे. काय करायचं आपल्याला? आहार व आरोग्याचा दर्जा सुधारणे. दुसरं याचं उद्दिष्ट आहे बालमृत्यू कमी करणे, कुपोषण कमी करणे. तिसरं उद्दिष्ट आहे शालेय गळती कमी करणे. चौथं उद्दिष्ट आहे मुलांचा शारीरिक, मानसिक व सामाजिक विकास करणे. त्याच पद्धतीने मातांना आरोग्य व पोषणविषयक प्रशिक्षण पुरवून त्यांच्या बालकांच्या आरोग्य व पोषण संबंधी गरजांची काळजी घेण्याची क्षमता विकसित करणे. असे हे एकंदरीत 6 ICDSचे काय आहेत? उद्दिष्टे आहेत. ICDS या योजनेचे लाभार्थी कोण आहेत? तर या योजनेचे लाभार्थी आहेत 6 वर्षाखालील बालके, गरोदर व स्तनदा माता काय आहेत ह्या ICDS या योजनेच्या लाभार्थी आहेत. ICDS अंतर्गत किती सेवांचा लाभ दिला जातो? तर ICDS अंतर्गत एकूण 6 सेवांचा लाभ दिला जातो. ICDS अंतर्गत महिला व बाल विकास मंत्रालयातर्फे कोणत्या योजना राबविल्या जातात? पहा मित्रांनो, ICDS अंतर्गत ज्या 6 सेवांचा लाभ दिला जातो तर त्या प्रामुख्याने 2 मंत्रालयातर्फे राबवल्या जातात. एक म्हणजे महिला व बाल विकास मंत्रालय आणि दुसरं म्हणजे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय.
आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे ह्या 6 योजना राबवल्या जातात. तर आपल्याला परीक्षेला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की महिला व बाल विकास मंत्रालयातर्फे कोणत्या योजना राबवल्या जातात? तर त्या पहा, पहिली योजना आहे पूरक पोषण, दुसरी पोषण व आरोग्य शिक्षण, तिसरी आहे शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण. या 3 योजना महिला व बाल विकास मंत्रालयातर्फे राबवल्या जातात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, ICDS अंतर्गत आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे कोणत्या योजना राबवल्या जातात? आता आपल्याला पाहायचं आहे आरोग्य व कुटुंब कल्याण. तर यांच्यामार्फत पहिली पहा लसीकरण, आरोग्य तपासणी आणि तिसरी आहे संदर्भ सेवा. पूरक पोषण योजनेअंतर्गत लाभार्थी गट कोणता आहे? आता पहा, पूरक पोषण जी योजना आहे याचा लाभ कोणाला दिला जातो? तर 0 ते 6 वर्षाखालील बालके, गरोदर माता व स्तनदा माता यांना ह्या योजनेचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, हा जो लाभ आहे हा लाभ देण्याचं काम कोणाचं किंवा ही सेवा पुरवणारे कोण, असाही क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर ही सेवा कोण पुरवतं? अंगणवाडी सेविका व मदतनीस ही सेवा पुरवतात. नेक्स्ट क्वेश्चन, पोषण व आरोग्य शिक्षण ह्या योजनेचे लाभार्थी कोण आहेत? आता पहा, पोषण व आरोग्य शिक्षण 15 ते 45 ह्या वयोगटातील महिला व बालके. पहा, 15 ते 45 ह्या वयोगटातील महिला व बालके याचे लाभार्थी आहेत. आणि ही योजना कोण पुरवतं किंवा ही सेवा कोण देतं? तर परिचारिका, वैद्यकीय अधिकारी हे काय करतात, ही सेवा पुरवतात. शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षणाचा लाभार्थी गट कोणता आहे? तर 3 ते 6 वर्ष वयोगटातील जे मुले आहेत हे काय आहेत, ह्या शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षणाच्या लाभार्थी गट आहे. आता मित्रांनो, मला सांगा की शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण हा कोणत्या मंत्रालयातर्फे राबवलं जातं? महिला व बाल विकास मंत्रालयातर्फे राबवलं जातं. आणि पुरवण्याची सेवा कोण देतं? तर ही देतं सेवा अंगणवाडी. कोण पुरवतं हे? अंगणवाडी. अंगणवाडीतील बालकांची आरोग्य तपासणी अंगणवाडी पर्यवेक्षिका करते. हे विधान चूक आहे की बरोबर? तर हे विधान कसं आहे? चूक आहे. कारण जी आरोग्य तपासणी आहे, ही आरोग्य तपासणी कोण करतं? वैद्यकीय अधिकारी किंवा परिचारिका हे त्या मुलांची आरोग्य तपासणी करतात. खालीलपैकी जगातील सर्वात मोठी आरोग्य योजना कोणती? तर आयुष्यमान भारत ही जगातील सर्वात मोठी अशी योजना आहे. आयुष्यमान भारत या योजनेची सुरुवात कधी करण्यात आली? तर 23 सप्टेंबर 2018 रोजी ह्या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. आयुष्यमान भारत या योजनेची घोषणा कधी करण्यात आली होती? पहा, 15 ऑगस्ट 2018 रोजी या योजनेची काय करण्यात आलेली आहे? घोषणा करण्यात आलेली आहे. पण त्याची सुरुवात कधी झालेली आहे? 23 सप्टेंबर 2018.
आयुष्यमान भारत ह्या योजनेचा शुभारंभ कोणत्या राज्यातून करण्यात आला? तर पहा, झारखंड या राज्यातून करण्यात आला. तसेच झारखंडमधील कुठून करण्यात आला? तर रांची ह्या ठिकाणून करण्यात आला. दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्यानंतर पहा, ही जी योजना आहे ह्या योजनेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला? तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काय करण्यात आलेला आहे? ह्या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. आयुष्यमान भारत या योजनेचा प्रमुख उद्देश काय आहे? ही योजना आपण कशासाठी राबवत आहोत? तर ह्या योजनेचा प्रमुख उद्देश आहे की लोकांना मोफत आरोग्य सेवा देणे. आता पहा, देशातील 10 कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना म्हणजे जवळजवळ 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना मोफत आरोग्य सेवा देणे, म्हणजे ह्या योजनेचं टार्गेट जवळजवळ किती आहे? तर 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना काय करायचे? आरोग्य सेवा पुरवायची. ही योजना आणखीन कोणत्या नावाने ओळखली जाते? तर प्रधानमंत्री जन आरोग्य अभियान ह्या नावाने ही योजना ओळखली जाते. आपण ह्याच योजनेला ABNHPM असेही संबोधतो. म्हणजे काय? आयुष्यमान भारत किंवा नॅशनल हेल्थ प्रोटेक्शन मिशन. पहा, NHPMचा लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, नॅशनल हेल्थ प्रोटेक्शन मिशन ह्या नावाने सुद्धा आपण हिला ओळखतो. पुढचा प्रश्न, आयुष्यमान भारत संदर्भात हेल्पलाईन नंबर कोणता आहे? तर 14555 हा काय आहे? हेल्पलाईन नंबर आहे. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत राज्य व केंद्राचे 90:10 असे खर्चाचे प्रमाण खालीलपैकी कुठे आहे? बघा, आता हा प्रश्न कशावर आधारित आहे? आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जे ईशान्येकडील राज्य आहेत, ईशान्य भारत, तसेच हिमालयातील कोण कोण आहेत? जम्मू काश्मीर, हिमाचल व उत्तराखंड ह्या ठिकाणी 90:10 असे खर्चाचे प्रमाण आहे. मित्रांनो, आता ज्या ठिकाणी विधानसभा आहे, पहा, ज्या ठिकाणी विधानसभा आहे त्या ठिकाणी हे खर्चाचे प्रमाण बदलते. तर ते खर्चाचे प्रमाण काय होते? 60:40 असे आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत होते. आता 60 म्हणजे काय? तर 60 म्हणजे केंद्र आणि 40 म्हणजे राज्य. आता आणखीन एक या ठिकाणी मुद्दा लक्षात ठेवा की ज्या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा नाही आहे, आता ज्या ठिकाणी काय नाही आहे, विधानसभा नाही आहे, त्या ठिकाणी या योजनेचा संपूर्ण खर्च म्हणजे 100% खर्च कोण करतंय? तर केंद्र सरकार काय करतंय? त्या संपूर्ण योजनेचा खर्च करतं. पुढे जाऊया. महाराष्ट्र राज्यामध्ये आयुष्यमान भारत योजनाचे खर्च प्रमाण केंद्र व राज्य कसं आहे? पहा, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्र राज्यामध्ये तर ते 60:40 आहे, म्हणजे 60 हा केंद्राचा वाटा आणि 40 हा आपला वाटा आहे. म्हणजे जर 100 रुपये खर्च आला तर त्यातील 60 रुपये केंद्र देणार आणि 40 रुपये काय करायचे आपण द्यायचे.
आता या ठिकाणी असंही विचारलं जाऊ शकतं की ह्या योजनेचे लाभार्थी कोण आहेत, तर लाभार्थी आहे संपूर्ण कुटुंब. तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य काय आहेत ह्या आयुष्यमान भारत योजनेचे लाभार्थी आहेत. आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्याने आयुष्यमान भारत योजनेसाठी 2011च्या जनगणनेमधील सामाजिक व आर्थिक उत्पन्नाच्या नोंदीवरून 84 लाख कुटुंबाची निवड केलेली आहे. हे विधान कसं आहे मित्रांनो? अगदी बरोबर आहे. तर महाराष्ट्र शासनाने किती कुटुंबाची निवड केलेली आहे? तर 84 लाख. आणि ह्या योजनेअंतर्गत आपल्याला असं विचारलं जातं की किती विमा रक्कम मंजूर करण्यात येते किंवा किती विमा संरक्षण देण्यात येतं, तर ह्या योजनेअंतर्गत विमा संरक्षण हे 5 लाख देण्यात येतं. किती देण्यात येतं? 5 लाख या योजनेअंतर्गत देण्यात येतं. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही याचा फायदा होईल. धन्यवाद.